नमस्कार मंडळी मंडळी येणाऱ्या तेरा तारखेला भव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान होणार आहे. मोजे कदमवाडी, निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य bailgada शर्यत ओपन मैदान, वार मंगळवार. कदमवाडीचे हिंदकेसरी या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस एक लाख रुपये, दोनचं ऐंशी, तीनचं साठ, चारचं चाळीस, पाचचं तीस, सहाचं वीस, सातचं दहा या प्रमाणामध्ये कदमवाडीचे हिंदकेसरी मैदानामध्ये बक्षिसाचं स्वरूप आहे. कदमवाडीचं मैदानाचं ठिकाण निमसोड फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा ह्या ठिकाणी हिंदकेसरी भव्यदिव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी sarjya देखील येणार आहे आणि हिंदकेसरी सर्जाचा पेरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. येणारा हिंदकेसरी कदमवाडीच्या मैदानासाठी नक्की कोण आहे पेरा ते बघूया आपण. तर चला मग. तर मंडळी, येणाऱ्या तेरा तारखेला कदमवाडीचे हिंदकेसरी मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जासोबत पाळणार आहे चालू सीझनमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालतो असा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि हिंदकेसरी sarjya आपल्याला येणाऱ्या तेरा तारखेच्या कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान या मैदानामध्ये शंभर टक्के एकत्र पाळताना दिसणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहेच, हिंदकेसरी sarjya आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या एकत्र जर पळाले त्या मैदानामध्ये फिक्स आणि फिक्स पहिला नंबर पटकवतेच. आत्ताच चालू सीझनमध्ये सलग दोन तीन मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने एक नंबर पटकावला आणि sarjya आणि बाब्याने एकत्र पळून दोन मैदानामध्ये सलग एक नंबर पटकावला. नक्कीच येणाऱ्या हिंदकेसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा आणि हिंदकेसरी सर्जाचा चांगला तुफान आणि दणक्यामध्ये आपल्याला कॉमबॅक बघायला मिळेलच. येणाऱ्या मैदानासाठी बुलढाणा एक्सप्रेस बाब्याला आणि हिंदकेसरी सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आपल्याला दणक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवून देईल sarjya आणि बाब्या ही अपेक्षा करतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. नवनवीन व्हिडिओसाठी बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी माहिती पाहिजे असेल तर रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.